प्लेऑफच्या शर्यतीत अजूनही 7 दावेदार, मुंबईने समोरही आणखी आहे मोठे आव्हान. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण IPL 2025च्या संपूर्ण पॉईंट टेबलचे समीकरण पाहणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, IPLचे 58 सामने झालेले आहेत आणि IPL Bharat आणि पाकिस्तान यांच्या युद्धामुळे रद्द करण्यात आले होते. आता नव्याने IPLचे वेळापत्रक जाहीर केले आहे. तर 17 मेपासून IPLला सुरुवात होणार आहे. तर 17 मे ते 3 जून रोजी IPLचा फायनल होणार आहे. IPLचा फायनल हा अहमदाबादच्या स्टेडियमवरती खेळला जाणार आहे. तर आणखी कोण प्लेऑफमध्ये गेलेलं आहे, कोण टॉप 4मध्ये पोचलेलं आहे, हे अजून निश्चित झालेले नाही. तर कोणत्या टीमला किती सामने जिंकावे लागतील टॉप 4मध्ये जाण्यासाठी, हे आपण पाहूया. पहिल्या क्रमांकावरती गुजरात टायटन्स आहे. गुजरात टायटन्स पहिल्या क्रमांकावरती आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर दुसऱ्या क्रमांकावरती. त्यांचे 16-16 पॉईंट आहेत. ते थोडक्यात कन्फर्म टॉप 4मध्ये गेलेले आहेत, परंतु इतर टीमाच्या समीकरणामुळे त्यांच्यापुढे अजून क्यू हे अक्षर पडलेले नाही. तर त्यांना कन्फर्म क्यू अक्षर पडण्यासाठी गुजरात टायटन्सला 3पैकी 1 सामना जिंकायचा आहे. रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरलाही 3पैकी 1 सामना जिंकायचा आहे. नंतर पंजाब किंग्सला 3 सामन्यापैकी कन्फर्म क्वालिफाय होण्यासाठी 3पैकी 2 सामने जिंकायचे आहेत. तर मुंबई इंडियन्सला 2पैकी 2 सामने जिंकायचे आहेत. मुंबई इंडियन्सचे 12 सामन्यामध्ये 7 सामन्यामध्ये विजय आणि 5 सामन्यामध्ये त्यांचा पराभव झालेला आहे आणि त्यांचे 14 पॉईंट आहेत. तर त्यांचे 2 सामने शिल्लक आहेत, एक पंजाब विरुद्ध आणि एक दिल्ली विरुद्ध. तर ते त्यांना दोन्ही सामने जिंकावे लागतील आणि ते दोन्ही सामने खूप महत्त्वाचे असणार आहेत. तर त्यांना दोन्हीपैकी 2 सामने जिंकायचे आहेत. नंतर दिल्ली कॅपिटल्सला 3पैकी 2 सामने जिंकायचे आहेत टॉप 4मध्ये जाण्यासाठी. कोलकाता नाईट रायडर्सला 2पैकी 2 सामने जिंकूनही त्यांची क्वालिफाय जाणे अशक्य आहे. तर त्यांचे आता सध्या 11 पॉईंट आहेत. तर 2 सामने जिंकले तर 15 पॉईंट होतील, तरीसुद्धा त्यांचे अशक्य आहे जाणे. नंतर लखनौ सुपर जायंट्सला 3पैकी 3 सामने जिंकायचे आहेत. लखनौ सुपर जायंट्सचे 10 पॉईंट आहेत. तर ते 3 सामने त्यांनी 3पैकी 3 सामने जिंकले तर त्याचे 16 पॉईंट होतील आणि थोडक्यात ते क्वालिफायमध्ये जाऊ शकतील, परंतु त्यांना 3पैकी 3 सामने जिंकायचे आहेत. तर सनरायझर्स हैदराबाद, राजस्थान रॉयल्स आणि चेन्नई सुपर किंग्स हे 3 संघ या IPLमधून बाहेर पडलेले आहेत. असे असणार आहे पॉईंट टेबलचे समीकरण, टॉप 4चे समीकरण, प्लेऑफचे समीकरण. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, कोणते 4 संघ टॉप 4मध्ये जातील, कोणते संघ प्लेऑफ खेळतील, कोणते संघ टॉप 2मध्ये राहतील आणि कोणते संघ टॉप 4मध्ये जातील? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.